नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mahajyotiकडून इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी व C G L, I B P S, P O, S S O, L I सीच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी mahajyotiकडून मोफत टॅबलेट आणि डेटाची योजना सुरू झाली आहे. त्याचा आपण तपशील बघून घेणार आहोत. आता बघा अभियांत्रिकी आता बघा अभियांत्रिकी सेवा पूर्व परीक्षा ऑनलाईन प्रशिक्षण प्रशिक्षण आता बघा अभियांत्रिकीची तयारी करणार आता बघा अभियांत्रिकीची पूर्वपरीक्षेचे ऑनलाईन प्रशिक्षण योजनेचा तपशील बघून घ्या. हां, आता बघा महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा पूर्वपरीक्षाची मोफत ऑनलाईन अ अनिवासी पद्धतीने मोफत मार्फत प्रशिक्षण देणार देण्यात येणार. अगोदर कसं होतं की mahajyotiमार्फत क्लास क्लासेस पुरवला जायचा, तर क्लासेसला ॲडमिशन घेतल्यावर तिथं जाऊन तुम्हाला या प्रशिक्षण योजनेचा लाभ भेटत भेटत होता. पण आता तुम्हाला तसं न करता आकस्मिक निधी जो बारा हजार अगोदर भेटायचा आणि महिन्याचे जे दहा हजार भेटायचे, असे टोटल पहिल्या महिन्याला बावीस हजार पडायचे, ते आता पडणार नाही. आणि दहा हजार रुपये महिन्याचे जे जे बी पडतात ते बी आता पडणार नाही. आता फक्त mahajyotiकडून मोबाईल डेटा आणि टॅबलेट पुरवण्यात येणार आहे आणि त्यासोबत मार्गदर्शन वर्ग म्हणजे मार्गदर्शन प्लस क्लासेसची सुविधा पुरवण्यात येणार आहे, तीही ऑनलाईन, ऑफलाईन नाही. आता बघा या या योजनेअंतर्गत काय अकरा महिन्याचे ऑनलाईन प्रशिक्षण आहे आणि संस्थेमार्फत काय प्रशिक्षण संस्थेमार्फत टॅबलेट आणि डाटा देण्यात येईल. आता योजनेसाठी लाभासाठी पात्रता काय आहे? महाराष्ट्राचा रहिवासी असावा, नॉन क्रिमिनल गटातील व इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास वर्ग यापैकी असावा. विद्यार्थी पदवी उत्तीर्ण असावा व mahajyotiच्या योजनेच्या कोणत्याही स्वरूपात लाभ घेतलेला असेल, म्हणजे ज्यांनी अगोदर लाभ घेतलेला आहे त्यांनी पुन्हा अर्ज करता येणार नाही. म्हणजे नवीन विद्यार्थ्यांना, ज्यांना नवीन प्रथमतः जे विद्यार्थी अर्ज करू शकतात, जुने विद्यार्थ्यांना यात संधी नाही. आता अंतिम निवड, त्याच्या आधी या प्रशिक्षण योजनेची अंतिम निवड काय, एक परीक्षा घेण्यात येईल. या अंतिम निवड चाचणीच्या परीक्षेद्वारे या विद्यार्थ्यांची निवड करता येईल. आता बघा त्याच्यानंतर वयाची पात्रता काय आहे? वय किमान एकोणीस वर्ष, तर कमाल किती आहे? एक्केचाळीस वर्ष. दिव्यांगांकरता किती आहे? त्रेचाळीस वर्ष वर्षापेक्षा जास्त असू नये. आता पुढे प्रशिक्षणाचे स्वरूप कसं आहे? प्रशिक्षणाचे स्वरूप किती? अकरा महिन्यांचं असेल. विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण देण्यात येईल. हे अनिवासी स्वरूपाचे असेल. अगोदर निवासी स्वरूपाचे प्रशिक्षण होते, म्हणजे mahajyoti कडून दहा हजार आणि प्लस बारा हजार आकस्मिक निधी देण्यात येत होता दर महिन्याला सहा महिन्यासाठी, म्हणजे आणि याचा अकरा महिन्याचा म्हणजे अकरा महिन्यासाठी दहा हजार रुपये अशा प्रकारे देण्यात येत होता. त्याच्यामुळे आता हे प्रशिक्षण काय ऑनलाईन स्वरूपात झालेलं आहे. आता बघा याच्यात टक्केवारी कशी, ओबीसीसाठी एकोणसाठ टक्के म्हणजे जागा राखीव आहेत, व्ही जी एसाठी दहा टक्के, एन टी बीसाठी आठ, एन टी सीसाठी दहा, एन टी डीसाठी सहा, एस बी सीसाठी सहा टक्के, एकूण जागा शंभर टक्के. आता त्यासाठी प्रवर्गीय महिलांसाठी काय आहे, तीस टक्का जागा आहे, म्हणजे एकोणसाठ टक्के जागांपैकी तीस टक्का जागा महिलांसाठी, दिव्यांगांकरता पाच टक्का जागा आणि अनाथांसाठी एक टक्का जागा आरक्षित आहेत. आता अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कुठली कुठली आहेत? आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, आता नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आणि दिव्यांग दाखला आणि अनाथ असल्यास अनाथ असल्याचा दाखला. आता अर्ज कसा करावा? अर्ज अर्ज करण्याची link आपल्याला आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेली आहे, तर तिथून डायरेक्ट लिंकला क्लिक करून आपण अर्ज करू शकता किंवा या mahajyoti च्या संकेतस्थळावर जाऊन नोटीस बोर्डमध्ये नोटीस बोर्डमध्ये गेल्यानंतर तिथं तुम्हाला हा सर्व्हिस म्हणजे हा हे महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसचं लोगो दिसेल, तिथं जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करताना डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड करावे. तर अटी व शर्ती बघा. अर्ज करण्याचा अंतिम दिनांक काय आहे? वीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत अंतिम दिनांक आहे. पोस्टाद्वारे व ईमेलद्वारे अर्जाचा विचार केला जाणार नाही. त्याच्यानंतर आता जर आपण अर्ज करताना तुम्हाला काही अटी आला तर या संपर्कावर तुम्ही संपर्क करू शकता. हा ईमेल I D mahajyoti चा आहे. धन्यवाद मित्रांनो. आता पुढील योजना बघा. आता आता महाराष्ट्र इतर मागास बहुकल आता महाराष्ट्रात I B P S I B P S banking, L I C, railway, A O पूर्व प्रशिक्षण ऑनलाईन प्रशिक्षण योजना ही किती? हा फक्त तो सहा अकरा महिन्याचा होता, हा किती आहे? सहा महिन्याचा आहे. योजनेनंतर लाभार्थी सर्वांना त्याच्या अटी आहेत. पात्रता अटी सर्वांना अगोदरच्या होत्या त्या सर्वांना सारखाच आहेत. पुढील कोणाला अर्ज करता येणार नाही वगैरे. प्रशिक्षणाचा स्वरूप सहा महिन्याचा असेल, यांना सहा महिन्याचं आहे. टक्केवारी बी तीच आहे, सर्व सारखं आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलं आहे ते फक्त हे जागा आरक्षण सर्व तेच आहे. आता पुढे बघा, अर्ज बघ mahajyoti च्या संकेतस्थळावर दिलेला आहे किंवा आपल्या टेलिग्राम डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची link दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही अर्जात सविस्तर पी डी एफ पाहू शकता आणि अर्जाची link पण तिथे दिलेली आहे. आता अर्ज करण्याचा दिनांक किती हा याचा वीस आठ दोन हजार पंचवीस आहे. एल I सीचा हे रेल्वेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. आता पुढील पुढे जायचं S S C C G एलची तयारी करण्यासाठी पूर्वप्रशिक्षण योजनेचा तपशील. कर्मचारी निवड आयोगामार्फत जी S S C C G एलची परीक्षा आता नुकतीच फॉर्म भरले गेले, त्याची पूर्वतयारी करण्यासाठी लोक विद्यार्थ्यांना सहा महिन्याचे प्रशिक्षण mahajyoti तर्फे देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर लाभासाठी पात्रता जी अगोदर होती तीच आहे सर्वांसाठी.
यांना बी तेच सर्व टॅबलेट, मोफत टॅबलेट आणि तेच पुरवण्यात येणार आहे. यांनाही यांना पण कुठलंच प्रशिक्षण संस्थेबरोबर टॅबलेट आणि डाटा, अकस्मात निधी वगैरे नाही आणि महिन्याचे ते दहा हजार भेटायचे ते यांना बी नाही, कोणालाच नाही. म्हणजे mahajyoti ने सध्या विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे. अगोदर अगोदरची योजना चांगली होती, या डाटा आणि टॅबलेट दिला आहे. आता आता बघा, विद्यार्थ्यांचे वय वीस वर्ष आणि कमाल वय तीस वर्ष, दिव्यांगांकरता किती आहे? पस्तीस वर्ष. हां, विद्यार्थ्यांचं वय पस्तीस वर्ष. इथं बी अट अट इथं बी अटीचं क banking Railway ला बी अट काय आहे? विद्यार्थ्याचे किमान वय वीस वर्ष, अठ्ठावीस वर्ष आणि दिव्यांगांकरता अडुसष्ट वर्ष. फक्त इथं अट अट थोडी काय वेगळी आहे. अभियांत्रिक पूर्व पूर्वला अट काय, वयाची अट वेगळी आहे. एकोणावीस वर्ष ते एक्केचाळीस वर्ष दिव्यांग. अभियांत्रिकी करता त्रेचाळीस वर्ष आहे. आणि या दोघांना काय आहे, एल आय सी वगैरेची तयारी करण्यासाठी आणि एस एस सी सी जी एलची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वयाची अट काय आहे? अठ्ठावीस वर्षापर्यंत आहे. कमाल अट अठ्ठावीस वर्षापर्यंत आहे. तुम्ही पी डी एफ Telegram चॅनलला टाकलेला आहे, सविस्तर बघून घ्या. हां, याचा पण आता बघा कोणाचा बघतो. आता बघा, एस एस सी सी जी एलचा कितीचा आहे? वीस वर्ष आणि तीस वर्षापर्यंत असेल, सहा महिन्यांचा कालावधी असेल. त्याच्यानंतर यांना बी कागदपत्र, अर्ज mahajyoti च्या संकेतस्थळावर किंवा आपल्या Telegram चॅनलला link भेटून जाईल. अर्ज करण्याचा अंतिम दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत राहील. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि येणाऱ्या काळात आपल्या अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलशी जोडून राहा.